नमस्कार सर्वांना, welcome back to my channel Shri Swami Samarth. आपण स्वामी सेवेकरी म्हणून आपली काय जबाबदारी आहे? रोज 3 अध्याय वाचणं आणि 11 माळी जप करणं. बट तुमच्या busy शेड्यूलमध्ये जर तुम्हाला वाचायला टाईम भेटत नसेल, जर तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा वर्किंग मेल असाल, वर्क फ्रॉम होम करत असाल किंवा ऑफिसला जात असाल, जर तुमच्याकडं वाचण्यासाठी टाईम नसेल तर मी त्यासाठी तुम्हाला रोज एक अध्याय वाचून दाखवणार आहे. तर तुम्ही, आपण म्हणतो ना, वाचलेलं आणि ऐकलेलं दोघांचंही पुण्य सेमच आहे. जर तुम्ही वाचू शकत नसाल तर तुम्ही ऐकू शकता. मी रोज एक अध्याय वाचून दाखवणार आहे. जर तुम्ही प्रवासामध्ये असाल, कॅबमध्ये असाल, ट्रॅव्हलिंग करत असाल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ लावून ऐकू शकता. तुम्हाला तेवढंच पुण्य भेटणार आहे जेवढं आपण वाचल्यानंतर भेटणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांडू ओम रक्तवर्ण ओम पद्मनेत्र ओम सुहास्य वंदन कथा टोपीच माला दंडकमंडलुदर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामीचरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मासुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे.
कोठे आणि कोणत्या काळी, कोणत्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपले विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकुन्या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय सुदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावतस नमिले कवी कलिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, तयाचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समन्त आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्रसारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जर माझ्याकडून एखादा शब्द चुकीचा वाचण्यात आला असेल तर मला माफ करा. Thank you. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. मी रोज एक अध्याय तुम्हाला वाचून दाखवणार आहे.